बापाला आठवा, त्या बापाला आठवा ज्याने डोक्यावर छप्पर धरलेलं असतं, त्या बापाला आठवा ज्याने आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, त्या बापाला आठवा ज्याने हाडाची काडं केलेली असतात, ज्यानं रक्ताचं पाणी केलेलं असतं, पण तुमचं सुख पाहिलेलं असतं, त्या बापाला आठवा. आणि हा बाप जर आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणामध्ये निवांत म्हणून बसायचा विचार करत असेल आणि पाठीमागून जर कुणी अख्खं घरच काढून नेलं तर त्या बापाला काय वाटतं? सर्वसाधारण असेल तर बाप कोलमडून पडेल, सर्वसाधारण असेल तर बाप आतून खचल. पण हीच गोष्ट करण्यात आली दोन जुलै दोन हजार तेवीस ला. पंचावन्न साठ वर्ष कधी तुमच्या युवकांसाठी I T park आणू दे, कधी मगरपट्टा सिटी सारखा प्रोजेक्ट असू दे, कधी सर्वसामान्य शेतकऱ्याला हमीभाव मिळण्यासाठीची धडपड असू दे, कधी महाराष्ट्राला कायम पुरोगामी महाराष्ट्र म्हणवण्यासाठीचा विचार असू दे, ही सगळी पंचावन्न साठ वर्ष महाराष्ट्राच्या शेतकरीसाठी, माता भगिनीसाठी, युवकासाठी देणाऱ्या आदरणीय पवार साहेबांचं संपूर्ण राजकीय अस्तित्व पुसण्याचं एक पाप दोन जुलै दोन हजार तेवीस ला झालं. अंगणात बसलेल्या बापाच्या मागून पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मंत्री काढून घेतले. आता वेळ त्या बापासाठी निवडणूक लढवायची. काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं आणि आयुष्याच्या संध्याकाळी बापाला हरू द्यायचं नसतं. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणत कर्माची महती सांगणाऱ्या संत सावता महाराजांशी या विचारांशी कुठंतरी आपण प्रतारणा करू की काय याचा विचार करावा लागतो. कारण विचार करा, जर चुकून माकून मत दुसरीकडे गेलं तर हे मत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विरोधात असणार आहे. जर मत दुसरीकडे गेलं तर हे मत फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधात असणार आहे. जर मत दुसरीकडे गेलं तर हे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या विरोधात असणार आहे. आणि त्यामुळं सगळे सर्वे तुम्ही आपली माणसं आहात, त्यामुळं खात्रीलायक सांगतोय, महाराष्ट्रभर फिरलोय, सरकार आपलं येतंय. रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल, इमानदारीने राहा, चटणी भाकर खाऊन राहा, पण इमानदारीने राहा, चांगला माणूस. आता गंमत बघा, गंमत अशी झाली की आमच्या मावशा आज्या सांगतात, चोरीचं कुणाला पचत नाही आणि चोरी केलेलं अभिमानानं दाखवता येत नाही. मी किती म्हटलं मोबाईल भारी आहे माझा, चोरीचा आहे बरं का, सांगता येते नाही सांगताय, मग घड्याळाचा तोच प्रॉब्लेम आहे ना.
जर चोरीची गोष्ट अभिमानाने दाखवता येत नसेल, मला पूर्ण माहिती आहे, उशीर झाला आणि उशीर झालाय तेव्हाही तरी तुम्ही बसून राहिलाय, याच्यावरूनच मला कळलंय हडपसरकरांचं ठरलंय, घड्याळ पाहायचं सोडलंय. पंगत बसती, लग्नाला जिलबीचं मेनू असलं तर आणखी भारी, पण वाढपी ओळखीचा असला तर जरा खुल करता येते, तेवढा एक वेळा जास्त टाक होतं का नाही बरोबर? आणि मग जर सरकार महाविकास आघाडीचा येणार असेल तर आपलं मत इकडं तिकडं टाकण्यापेक्षा वाढपी आपल्या हक्काचा आहे याचा विचार सगळ्यांनी आधी करणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि जाता जाता एवढंच सांगतो.